Stand-up comedian Kunal Kamra पुन्हा एकदा वादाच्या केंद्रस्थानी आला असून त्यांनी आपल्या स्टँडअपमधून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर एक कविता सादर केली. त्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. या कवितेत एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करताना यांना गद्दार संबोधण्यात आलं आहे. त्यामुळे शिंदे गटातील शिवसैनिक संतप्त आणि आक्रमक झाले असून कुणालच्या स्टुडिओवरती तोडफोड देखील केली आहे. तर दुसरीकडे ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी या कवितेचे समर्थन करत सोशल मीडियावरती शेअर केले आहे. तर हे प्रकरण नेमकं काय आहे, हा kunal kamra नेमका आहे तरी कोण, अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गेळचिपी तर नाही ना, हे सगळे जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही बघताय maharashtra katta. तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी kunal kamra यांनी यूट्यूब चॅनलवरती नया भारत कॉमेडी स्पेशल या स्टँडअप कॉमेडियन शोचा व्हिडिओ रिलीज केला, ज्यामध्ये त्याने विविध राजकीय अराजकीय गोष्टींवर भाष्य करीत आपल्या कॉमेडी सेटवर सादर केला. यामध्ये त्यांनी काही जुन्या चालींवर आधारित काही नवीन गाणे सादर केले. त्यामधून एकनाथ शिंदे यांच्यावर थेट निशाणा साधला. या कवितेत महाराष्ट्रातील दोन हजार बावीसच्या राजकीय घडामोडींचा उल्लेख आहे, जेव्हा शिंदे यांनी शिवसेनेतून बंडखोरी करून भाजपासोबत युती केली आणि मुख्यमंत्रीपद स्वीकारले. अत्यंत तिखट शैलीतील ही कविता म्हणत कुणालने एकनाथ शिंदे यांचे व्यक्तिमत्व आणि त्यांच्या राजकीय निर्णयावर व्यंग केले आहे. कवितेत पुढे महाराष्ट्राच्या राजकारणातील गोंधळाचा देखील उल्लेख करण्यात आला आहे. त्यामुळे सत्तेतील सगळ्यांनाच खेटणारा आणि आपल्या तिखट आणि बिनधास्त राजकीय व्यंगांसाठी ओळखला जाणारा हा kunal kamra आहे तरी कोण? तर kunal kamra हा भारतातील एक प्रसिद्ध स्टँडअप कॉमेडियन, अभिनेता आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये मुंबईत जन्मलेल्या कामराने आपल्या करिअरची सुरुवात जाहिराती क्षेत्रातून केली. त्यानंतर त्याने दोन हजार तेरा मध्ये स्टँडअप कॉमेडीमध्ये पदार्पण केले. त्यानंतर त्याने आपल्या तिखट आणि बिनधास्त राजकीय व्यंगांसाठी आपली ओळख निर्माण केली. त्याच्या यूट्यूब चॅनलवर त्याचे लाखो फॉलोअर्स आहेत, जिथे तो राजकीय विषयांवर व्यंगात्मक व्हिडिओ आणि मुलाखती प्रसिद्ध करतो. कुणाल कामराने अनेकदा सरकार, राजकारणी आणि प्रसिद्ध व्यक्तींवर आपल्या कॉमेडीच्या माध्यमातून टीका केली आहे. त्यामुळे तो नेहमीच चर्चेत राहिला आहे. दोन हजार सतरा साली त्यांनी रमित वर्मा यांच्या साथीने शटअप या कुणाल या यूट्यूब पॉडकास्ट सुरू केला. या कार्यक्रमात राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, अन्य क्षेत्रातील प्रसिद्ध व्यक्तींसोबत kunal kamra अनौपचारिक शैलीत गप्पा मारतात. शटअप या कुणाल याच्या पहिल्या सीझनची सुरुवात भाजपाचे युथ विंगचे तत्कालीन उपाध्यक्ष मधुकिशोर देसाई यांच्या मुलाखतीने झाली होती. तर पहिल्या सीझनमध्ये पत्रकार रवीश कुमार, लेखक आणि गीतकार जावेद अख्तर, असदुद्दीन ओवैसी, अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदिया, मिलिंद देवरा, सचिन पायलट, प्रियंका चतुर्वेदी, कन्हैया कुमार आणि उमेद खलीद सहभागी झाले होते. कामरा हे आपल्या राजकीय भूमिकांमुळे अनेकदा चर्चेत राहतात.
सोशल मीडियावरच्या त्यांच्या काही पोस्टमुळे वादही निर्माण झाले होते. दोन हजार अठरामध्ये त्यांनी आपले ट्विटर अकाउंटच डिलीट केलं होतं. मुस्लिम, शीख आणि मदर तेरेसा यांच्याबद्दलचे काही वक्तव्य व्हायरल झाल्यानंतर कामरा यांनी आपले ट्विटर अकाउंट डिलीट केलं होतं. त्यामुळे या काळात त्यांना मुंबईमधील त्यांचं घरही सोडावं लागलं होतं. दोन हजार एकोणीसमध्ये काही लोकांनी कार्यक्रमाच्या ठिकाणी येऊन कार्यक्रम उधळण्याची धमकी दिली होती. त्यामुळे कामरा यांना त्यांचे दोन शो कॅन्सल करावे लागले होते. पत्रकार arnab goswami यांच्यासोबत विमानात झालेल्या वादानंतर त्यांच्यावर काही विमान कंपन्यांनी प्रवासबंदी घातली होती. हे प्रकरण जानेवारी दोन हजार वीस मध्ये घडलं होतं. kunal kamra आणि पत्रकार arnab goswami एकाच विमानातून प्रवास करत होते. प्रवासादरम्यान kunal kamra यांनी अर्णब गोस्वामींना काही प्रश्न विचारले, मात्र त्यांनी त्याच्याकडे स्पेशल दुर्लक्ष करत लॅपटॉपमध्ये आपलं काम करत राहिले. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाला. कामराने आपल्या मतांवर ठाम राहण्याची भूमिका घेत माफी मागण्यास नकार दिला होता. त्यामुळे त्यांची प्रतिमा एक न घाबरणारा आणि बंडखोर कॉमेडियन म्हणून पुढे आली होती. स्वतः कुणाल यांनी ट्विटरवरून हा व्हिडिओ शेअर करत म्हटलं की मी हे माझ्या हिरोसाठी रोहित वेमुलासाठी केलं म्हणून. दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस मध्ये कुणाल कामराच्या या व्हायरल झालेल्या कवितेनंतर शिंदे गटातील शिवसैनिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. शिवसेनेचे आमदार मुरजी पटेल यांनीही कामराविरोधात पोलिसांत तक्रार दाखल करण्याची घोषणा केली आहे. तर राहुल कनाल यांच्यासोबत काही शिवसैनिकांनी तर ज्या स्टुडिओत ही कविता रेकॉर्ड झाली असावी तिथे जाऊन तोडफोड केल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून त्यात शिवसैनिक खुर्च्या, टेबल आणि लाईट्स तोडताना दिसत आहेत. पोलिसांनी या संदर्भात राहुल कनाल आणि काही शिवसैनिकांना ताब्यात घेतलं आहे. दुसरीकडे ठाकरे गटाने या कवितेचे स्वागत केले आहे. संजय राऊत यांनी कामराच्या कवितेला कमाल संबोधून शिंदे यांच्या विरोधात भावना व्यक्त केल्या आहेत. ठाकरे गटाचा असा दावा आहे की शिंदे यांनी शिवसेनेची मूलभूत विचारधारा आणि बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा सोडून सत्तेसाठी भाजपाशी हातमिळवणी केली. कामराच्या कवितेने या भावनांना वाचा फोडल्याचे ठाकरे समर्थकांचे म्हणणे आहे. कुणाल कामराची ही कविता केवळ एक व्यंग न राहता महाराष्ट्राच्या राजकारणातील ठाकरे आणि शिंदे गटांमधील संघर्षाला नवे वळण देणारी ठरली आहे. एकीकडे शिंदे गट आक्रमक कारवाईची मागणी करत आहे, तर ठाकरे गटाने या कवितेचा वापर शिंदे यांच्या विरोधात प्रचारासाठी सुरू केला आहे. शिंदे गटाने kunal kamra विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली असून पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी सुरू केल्याचे सांगितले जाते. कामरावर मानहानीचा आरोप ठेवला जाऊ शकतो, मात्र कामराने आपल्या एक्स हँडलवरून संविधानाच्या प्रतीसोबतचा फोटो टाकत पुढे जाण्याचा एकमेव मार्ग आहे असे म्हटले आहे. यापूर्वीच्या वादांप्रमाणे तो आपल्या मतांवर ठाम राहतो की माफी मागतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तुम्हाला काय वाटते, ही अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे की स्वैराचार, हे कमेंट करून नक्की सांगा.